आपण पाहताय Crime Mukt Maharashtra, रोखठोक वार्तांकन, रोखठोक बातमी.
माझ्या मित्रावर चार अनोळखी लोकांनी लोखंडी पहाराने हल्ला केला असा कॉल पोलीस नियंत्रण कक्षात देणारा इसमच खून करणारा निघाल्याची धक्कादायक घटना उघड झाली आहे. काळेपडळ पोलीस ठाण्याच्या हद्दीत दोन ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी पहाटे उंड्री हांडेवाडी रोडवरील साईगंगा सोसायटी समोर घडलेल्या या घटनेने परिसरात खळबळ उडवून दिली आहे. अवघ्या दोन तासांत खुनाचा उलगडा करत पुणे पोलिसांनी आरोपीस अटक केली असून मयत इसमाचाच मित्र त्याचा खुनी असल्याचे निष्पन्न झाले आहे. ही घटना पहाटे चार वाजून बावन्न मिनिटांनी समोर आली, जेव्हा किसन राजमंगल सहा वय वीस वर्षे राहणार अजगारवा पोस्ट पकडीदल जिल्हा मोतीहारी बिहार या तरुणाने डायल एकशे बारावर कॉल करून नियंत्रण कक्षात माहिती दिली की चार अनोळखी लोकांनी आमच्या दुकानात येऊन बेडशीट व गादी न दिल्याच्या कारणावरून त्याचा मित्र रविकुमार शिवशंकर यादव वय तेहतीस वर्षे याच्या डोक्यात लोखंडी पहार मारून गंभीर जखमी केले आहे. काळेपडळ पोलीस ठाण्यातून महम्मदवाडी बीट मार्शल व रात्रगस्त पथक तात्काळ घटनास्थळी दाखल झाले. साईगंगा सोसायटी समोर पत्र्याच्या शेडमध्ये रविकुमार यादव रक्ताच्या थारोळ्यात पडलेला आढळला. सहाय्यक पोलीस निरीक्षक सुतार यांनी त्वरित एकशे आठ वरून अँब्युलन्स बोलावली, मात्र डॉक्टरांनी तपासणीनंतर त्याला मृत घोषित केले. दरम्यान घटनास्थळावर मिळालेली माहिती व आरोपीचा कॉल संदिग्ध वाटू लागला. पोलिसांनी जेव्हा कॉलर किसन याची विचारपूस सुरू केली तेव्हा त्याच्या जबाबात वारंवार विसंगती आढळून आली. शिवाय परिसरातील सीसीटीव्ही फुटेज तपासूनही कोणतेही चार अनोळखी लोक घटनास्थळी येताना दिसले नाहीत. त्यामुळे पोलिसांचा संशय अधिकच बळावला. पोलिसांनी स्थानिकांकडे अधिक माहिती घेतली असता रविकुमार आणि किसन यांच्यात किरकोळ कारणावरून नेहमीच भांडण होत असल्याचे निष्पन्न झाले. याच संशयावरून पोलिसांनी किसनला सखोल चौकशीसाठी ताब्यात घेतले. चौकशी दरम्यान पोलिसांचा खाक्या दाखविल्यानंतर किसनने अखेर कबुली दिली की त्यानेच आपल्या मित्राचा खून केला. त्याने सांगितले की मी आणि रविकुमार रात्री एकत्र दारू पित होतो. त्यावेळी त्याने मला विनाकारण आई बहिणीवरून शिवीगाळ करत मारहाण केली. आधीही तो मला असेच वारंवार मारत व अपमानित करत असे. या रागातून मी ठरवूनच त्याचा खून केला. तो झोपल्यानंतर मी लोखंडी पहाराने त्याच्या डोक्यात जोरात वार करून त्याला ठार केले. या खळबळजनक गुन्ह्याची नोंद काळेपडळ पोलीस ठाण्यात गुन्हा रजिस्टर नंबर तीनशे दोन दोन हजार पंचवीस भारतीय न्याय संहिता कलम एकशे तीन अन्वये करण्यात आली आहे. या प्रकरणाचा तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक रत्नदीप गायकवाड करत आहेत. पोलिसांनी अवघ्या दोन तासांत या खुनाचा छडा लावत खोटा बनाव करणाऱ्या खऱ्या खुनीला जेरबंद केले असून तात्काळ गुन्हा दाखल करून न्यायालयीन प्रक्रिया सुरू केली आहे. सदरची कारवाई ही पोलीस उपायुक्त परिमंडळ पाच राजकुमार शिंदे, सहाय्यक पोलीस आयुक्त वानवडी विभाग धन्यकुमार गोडसे व काळेपडळ पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक मानसिंग पाटील यांच्या सूचना व मार्गदर्शनाखाली रात्रगस्त अधिकारी सहाय्यक पोलीस निरीक्षक विलास सुतार, रत्नदीप गायकवाड, त्याच पथकाचे सहाय्यक पोलीस निरीक्षक अमित शेटे, पोलीस उपनिरीक्षक अनिल निंबाळकर, पोलीस हवालदार प्रवीण काळभोर, प्रतीक लाहीगुडे, दाऊद सय्यद, किशोर पोटे, प्रवीण कांबळे, परशुराम पिसे, शाहिद शेख, विशाल ठोंबरे, लक्ष्मण काळे, सद्दाम तांबोळी, अतुल पंधरकर, महादेव शिंदे, प्रदीप बेडिस्कर, श्रीकृष्ण खोकले, नितीन शिंदे या विशेष पथकाने केली आहे.